नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. श्री मनाचे श्लोक क्रमांक पाच. मना पापसंकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वची ची. श्लोकाचा अर्थ, जय जय रघुवीर समर्थ. भक्ती मार्गाने वाटचाल करताना माणसांनी व्यवहार लागल पाहिजे, याच्याबद्दल समर्थ आपल्याला मार्गदर्शन करताय. ते म्हणतात, मना पाप संकल्प सोडून द्यावा. मनामध्ये पाप संकल्प येत नाही अस नाही किंवा ते येणार नाही असही नाही, पण समजा आलाच तर तो धरून ठेवू नये, तो पटकन सोडून द्यावा. अहो पाप संकल्प तर राहू दे, कित्येक लोकांच्या डोक्यामध्ये तर व्यर्थ संकल्प आहेत. आयुष्यामध्ये हे सगळे व्यर्थ संकल्प टाकले पाहिजे, पाप संकल्प तर टाकलेच पाहिजे. पण असं आहे ना, मन ही गोष्ट अशी आहे की ते रिकामी राहू शकत नाही. काय टाकावं हे सांगतानाच काय घ्यावं हेही पटकन समर्थ सांगतात, तेव्हा आपण सुद्धा नीट विचार केला पाहिजे. बऱ्याचशा घरामध्ये पालक मुलांशी वागताना हे असंच वागतात की हे करू नको, ते करू नको. बाळ ही वस्तू अशी आहे की ती रिकामी राहू शकत नाही. मग हे करू नको तर मग काय करू, याचा दुसरा पर्याय पालकत्व या दृष्टीन तुम्ही दिला पाहिजे. त्यांचं रिकाम बसन हे आणखीन सैतानाच घर होऊन बसत. तेव्हा मनामध्ये सत्यसंकल्प यावा. समोर एखादी सुंदर वसाहत बघितल्यानंतर ही जळताना काय मजा येईल, असा काहीतरी पाप संकल्प चुकून मनामध्ये आलाच तर तो सोडून द्यावा. अशी चांगली घर मी बांधीन असा सत्य संकल्प आपण जीवनात धरावा. पण मग यानंतर समर्थ सांगतात की जरी मनात चांगलं आल तरी सुद्धा काही वेळेला हे सगळं चांगलं का करायचं, हे माझ्या इंद्रिय विषयांशी कुठंतरी निगडीत होत. म्हणजे काय होत, मी आता अनेक घर बांधीन, त्यासाठी श्रीमंती मिळवीन, मग अनेक लोकांना आश्रय देईल, मग त्याच्यानंतर माझे सत्कार होतील, मग मला केवढा मोठा समाजाचा आधार स्तंभ वगैरे म्हणून लोक माझं कौतुक करतील, माझी स्तुती होते, माझं कौतुक होत. ही सुद्धा मानसिक चैनच आहे. या दृष्टीने आपल्या मनामध्ये असा काही सत्य संकल्प करून चांगलं करायची इच्छा होत असताना मना कल्पना ते नको विषयाची. हा सत्य संकल्प आपले सत्कार व्हावे, मला सगळ्यांनी मोठं म्हणावे यासाठी करायचा नाही. कारण अशा अहंकाराच्या विकारांनी आपला सत्यसंकल्प प्रेरित झाला तर त्याची सगळ्या लोकांमध्ये छी तू होते. सगळी माणसे म्हणतात दान धर्म हे ठीक आहे, पण देतो दान पाच रुपयाचे आणि जाहिरात करतो पाचशे रुपयांची. म्हणजे विकारे घडे हो जनी सर्वची ची. आपल्याला आपल्या स्तुतीचे सुद्धा विकार जडला की कित्येक सत्य संकल्प असे धुळीला मिळून जातात. म्हणून समर्थांनी या ठिकाणी मना सत्य संकल्प जीवी धरावा, पण आपल्या स्वतःच्या च्या सुटकेसाठी किंवा आपल्या स्वतःच्या च्या स्तुतीसाठी ते करू नये. तो विकार आपल्या मनाला येऊ नये अशी मुख्य सूचना समर्थ आपल्याला या ठिकाणी देतात. श्री राम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, हा video आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा. श्री राम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ.